तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Tech Audio Marathi मध्ये. तर आज आपण पी सी बिल्ड करणार आहोत वीस हजाराच्या आतमध्ये. तर आज माझ्याकडे काही कॉम्पोनंट आहे जे मी दिवाळी सेलमध्ये घेतले होते आणि खूप अफोर्डेबल प्राईसमध्ये मला पडलेले होते हे. तर यामध्ये आपण सगळ्यात पहिले बघूया एंटरस्पोर्टचा एक गेमिंग कॅबिनेट आहे जो की मला अठराशेमध्ये पडला होता. आणि त्यानंतर आपल्याकडे आहे एच एट वन मदरबोर्ड जो की direct N V M E support करतो. तर हा मला तेराशेच्या अराउंड पडला होता ऑफलाईनमध्ये आणि ऑनलाईनमध्ये याची प्राईस सोळाशेच्या अराउंड होती. तर त्यानंतर आपल्याकडे आहे आर एक्स फाईव्ह नाईन्टी जो की एट जी बी व्ही रॅमवाला आहे आणि हा मला फ्लिपकार्टवर दहा हजाराच्या अराउंड पडला होता. तर तुम्ही इथे बघू शकता हा फोर केला सुद्धा सपोर्ट करतो. तर त्यानंतर आपल्याकडे आहे गेम डी एसचा Boreas R G B C P U cooler, हे ऑप्शनल आहे, तुम्ही स्टॉक कूलरसुद्धा यूज करू शकता. तर त्यानंतर आपल्याकडे आहे कन्सिस्टन्टची eight G B D D R three RAM जी की सातशे रुपयाची आहे. त्यानंतर आपल्याकडे I seven सत्तेचाळीस नव्वद, तर हे मला अप्रॉक्स साडेतीन हजारच्या अराउंड पडलं. त्यानंतर आपल्याकडे Optimus gaming keyboard mouse combo, तर हे पण मला साडेसातशेच्या अराउंड पडलं. त्यानंतर आपल्याकडे अर्टिस फाय हंड्रेड वॉटचा एस एम पी एस जो की मला अराउंड अठराशेच्या पडला होता. आणि त्यानंतर आपल्याकडे आहे ऑल वेबकॅम, हे तुमच्यासाठी ऑप्शनल आहे, घ्यायचं आहे तर घेऊ शकता. हा साडेतीनच्या अराउंड पडला होता मला आणि मी गेमिंग चॅनल स्टार्ट करणार आहे म्हणून मी याला परचेस केला होता. तर इथे काही लोक म्हणतील यार फोर्थ जनरेशनपेक्षा तू Ryzen three thirty two hundred G घेतला असता, पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की रायझन थ्रीचा आणि जो त्याचा मदरबोर्ड आहे यांचे दोघांची कॉस्टिंगच दहा हजार पडते. तर इथे मला I G P U नको होता, तर मला डेडिकेटेड जी पी यू पाहिजे होता जो की एट जी बी रॅम आहे. आणि जर तुम्ही याचा विचार केला तर मदरबोर्ड, सी पी यू आणि रॅम हा कॉम्बो तुम्हाला पाच हजारात पडेल आणि लिटरली तुमचे पाच हजार वाचतील सेम परफॉर्मन्ससाठी, ट्रिपल ए टायटल गेमिंगसाठी. आणि नॉर्मल गेमिंगसाठी हा हंड्रेडच्या अराउंड आपल्याला एफ पी एस देतो आर एक्स फाय नाईन्टी सोबत. तर ही पेअरिंग स्टील बेस्ट आहे ट्वेंटी ट्वेंटी फायमध्ये आणि अफोर्डेबल आहे. तर तुम्ही कुठल्याही साईडने निराश होणार नाही या पेअरिंगसोबत. तर पी सी बिल्ड करण्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिले मदरबोर्डचे कॉम्पोनंट असतात ते असेंबल करायचे असतात, रॅम, सी पी यू वगैरे. तर त्या पहिले आपल्याला इथे सगळ्यात मेन पार्ट जो आहे तो जी सीमॉस बॅटरी आहे ती आपल्याला काढून घ्यावं लागेल, जेणेकरून आपण कुठे असेंबल करताना इथं टच होऊन शॉर्ट सर्किट होऊ नये. तर सिमॉस बॅटरी बाहेर काढण्यासाठी त्या साईडला आपल्याला एक लॉक दिला गेलेला असतो, तर त्याला प्रेस केल्यानंतर आपली बॅटरी बाहेर येते, जेणेकरून आपला इथे शॉर्ट सर्किट होऊ नये म्हणून हे प्रिकॉशन पाळावे लागतात. तर आता आपण इथे रेडी आहोत आपला पी सी असेंबल करण्यासाठी. तर सगळ्यात पहिली स्टेप आहे सी पी यू. तर सी पी यू लावण्यासाठी आपल्याला ही क्लिप खोलून घ्यावं लागेल आणि खोलल्यानंतर ही क्लिप मागे ढकलायची आणि त्यानंतर जो सॉकेट आहे त्याच्यावरचा आपल्याला कव्हरिंग काढायचं आहे. हे सावधानीने करा, कुठलीही आपली पिन बेंड नाही झाली पाहिजे सॉकेटची. तर तुम्ही इथं बघू शकता माझ्याकडे I seven सत्तेचाळीस नव्वद आहे, फोर कोर एट थ्रेडचा. तर सी पी यूवर आपल्याला अशी एक ॲरोची मार्किंग दिलेली असते, तर सेम ॲरोची मार्किंग आपल्याला सॉकेटवर पण मॅच करायची आहे, हे बघा इथे. आणि सेम मार्किंग आपल्याला या क्लिपवर सुद्धा भेटते. तर हे ॲरो मॅच करून आपल्याला इथे सी पी यू फिक्स करायचं आहे. आणि हे पण सावधानीने करा, तुम्ही सी पी यूवर प्रेशर देऊ नका, सी पी यूचं नुकसान तुमचं होऊ शकतं. आणि त्यानंतर आपल्याला ही क्लिप लावून घ्यायची आहे सावधानीने.
जेणेकरून आपला सी पी यू इथे हलणार नाही आणि व्यवस्थितरित्या सॉकेटमध्ये फिक्स येईल. तर आता पुढची स्टेप आहे आपली रॅम लावायची. तर माझ्याकडे डी डी आर थ्री एक एट जी बीची रॅम आहे नवीनवाली आणि एक जुनीवाली आहे जी की माझ्या ओल्ड सिस्टममध्ये होते आणि दोघांचीही फ्रिक्वेन्सी सेम आहे. तर आपण सगळ्यात पहिले इथे रॅम इन्स्टॉल करून घेऊया. तर त्यासाठी आपल्याला इथे सगळ्यात पहिले रॅमचा आणि स्लॉटचा कट बघायचा आहे आणि कट मॅच करून त्यामध्ये आपल्याला रॅम इन्स्टॉल करायची आहे. तर रॅम इन्स्टॉल करण्यासाठी आजूबाजूचे जे लॉक आहेत ते आपल्याला स्प्रेड करून घ्यायचे पहिले. त्यानंतर सॉकेट बघून आपल्याला त्याच्या कटच्या हिशोबाने आपल्याला रॅम त्यामध्ये लावायची आहे आणि वरतून प्रेस करायचं आहे. त्यानंतर आपले लॉक आहेत त्यामध्ये रॅम पूर्णपणे व्यवस्थित फिट बसेल. सेम प्रोसेस सेकंड रॅमसाठी सुद्धा करायची आहे. तर इथे आपला सी पी यू आणि रॅम लावून झालेला आहे. तर आता बारी आहे आपली सी पी यू कूलरची. तर आपला सी पी यू कूलर आहे, तर याच्या खाली काही लोकांनी हे रॅप काढलेलेच नसतात, त्यामुळे हिटिंगचा इश्यू येतो. तर हे रॅप सगळ्यात पहिले काढा तुम्ही आणि त्यानंतर आपला फॅन जो आहे तो सी पी यूवर या पद्धतीने बसणार आहे. तर त्यासाठी आपल्याला फॅनसोबत एक फ्रेम भेटते जी की आपल्या मदरबोर्डवर फिक्स होईल आणि या लॉकमध्ये आपला फॅन आहे तो फिक्स होईल हिटसिंकसोबत. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला दाखवते हे लॉक कसे होतील. हे बघा, ह्या पद्धतीने आपली फ्रेम बसेल आणि त्यावर हा फॅन लॉक होईल. तर फ्रेमसोबत आपल्याला काही पिन्स भेटतात ज्या की आपण मदरबोर्डवर याला अटॅच करून फ्रेम पूर्ण पद्धतीने लॉक करू. तर त्यासाठी आपल्याला याचे होल मॅच करायचे आहे फ्रेमचे आणि मदरबोर्डचे. सोबतच आपल्याला ॲक्रेलिक पिन भेटते जी की या होलमध्ये लॉक होईल आणि मदरबोर्डच्या बॅक साईडला जाऊन ती व्यवस्थित फ्रेमला होल्ड करेल या पद्धतीने. ज्यावेळेस मी प्रेस करेल त्यावेळेस तुम्ही इथे बघू शकतात की पिन बाहेर येऊन तिथे लॉक होईल, बघू शकता तुम्ही. तर आपण या सगळ्या पिना लावून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला त्यासोबत काळी पिनसुद्धा भेटते, जेणेकरून जी ॲक्रेलिक पिन आहे ती त्या पोझिशनवर होल्ड होईल आणि लॉक राहील कंटिन्यू. तर बघू शकता तुम्ही याच्यामध्ये ही काळी पिन टाकायची आहे आणि काळ्या पिनला लॉक करण्यासाठी मी याला प्रेस करतो. तर बघू शकता तुम्ही मागच्या साईडने काळी पिन याच्या मधून येईल आणि ॲक्रेलिक पिन आपली तिथेच लॉक होऊन जाईल व्यवस्थित. तर याच पद्धतीने मी ऑदर तीन पिनसुद्धा याच्यामध्ये फिक्स करून घेतो. तर मी इथे चारही पिन लावले आहे आणि आपली फ्रेम इथे व्यवस्थित पद्धतीने टाईट झाली आहे. तर यानंतर आपल्याला फॅन लावायचा आहे, पण फॅनच्या पहिले आपल्याला थर्मल पेस्ट लावावं लागेल. माझ्याकडे H Y five ten thermal paste आहे जो की आपल्याला सी पी यूवर लावायचा आहे आणि थर्मल पेस्टची साईज आपल्याला मटरच्या दाण्याएवढी घ्यायची आहे, जास्त पण नाही लावायचा, नाहीतर सी पी यूच्या पिन्समध्ये ते थर्मल पेस्ट जाऊन सी पी यू डॅमेज होऊ शकतो. तर थर्मल पेस्ट लावून झाल्यानंतर आपल्याला सी पी यू लावायचा आहे. तर त्या पहिले आपल्याला लॉक्सची पोझिशन बघायची आहे. तर या दोन्ही साईडला आपला सी पी यूचा जो फॅन आहे तो लॉक होईल आणि आपल्याला कनेक्टरची एकदा बाजू बघून घ्यायची आहे. तर कनेक्टर आपल्याला व्यवस्थितरित्या आहे त्या साईडने आपल्याला सी पी यू फॅन लावायचा आहे. तर त्यासाठी आपण पहिले सी पी यूवर आपण सी पी यू फॅन ठेवून घेऊ आणि त्यानंतर दोन्ही साईडचे लॉक व्यवस्थित पद्धतीने लावून घेऊ आणि आपला सी पी यू फॅन इथे फिक्स होणार आहे.
सी पी यू फॅन लावल्यानंतर कनेक्टर लावायला विसरू नका, नाहीतर तुमचा सी पी यू आहे तो हीटच होत राहील. तर ही नेसेसरी स्टेप आहे, काही लोक विसरून जातात. तर या इथे आपला मदरबोर्ड रेडी आहे कॅबिनेटमध्ये फिक्स करण्यासाठी. तर बघू शकता तुम्ही, आपण सी पी यू फॅन आणि रॅम दोन्ही इन्स्टॉल केले आहेत. एन व्ही एम ई राहिले तर एन व्ही एम ई बजेटमुळे मी नंतर लावणार आहे. तर आपल्या गेमिंग कॅबिनेटचा साईड पॅनल खोलून घेऊया. तर तुम्ही जे काही बॉक्स टेबलवर बघितले त्यांची सगळ्यांची अनबॉक्सिंग चॅनलवर ऑलरेडी झालेली आहे, तर तुम्ही जाऊन व्हिडिओ बघू शकता. तर आपण कॅबिनेटचा साईड पॅनल खोलून घेतलेला आहे आणि आपल्याला मदरबोर्ड यामध्ये फिक्स करायचा आहे. पण इथे प्रॉब्लेम हा आहे की आपला मदरबोर्ड मायक्रो एटीएक्स आहे, तर तो सी पी यू कॅबिनेटच्या वरच्या साईडला जाईल आणि ही जी कटआउट आहे ती ब्लॉक होऊन जाईल. तर त्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिले इथे पॉवर सप्लाय लावावा लागणार आहे. तर त्यासाठी आपल्याला इकडचा पॅनलसुद्धा खोलून घेऊया आपण. हा आहे आपला फाय हंड्रेड वॉटचा एस एम पी एस. तर या एस एम पी एसला फिक्स करण्यासाठी आपल्याला कॅबिनेटमध्ये काही स्क्रू भेटतात, तर ते स्क्रू आपण काढून घेऊया. आणि एस एम पी एस लावण्यासाठी आपल्याला कॅबिनेट उभा करायचा आहे. आणि एस एम पी एस लावण्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवा, फॅनची साईड नेहमी खालच्या बाजूला येईल. तर फॅनची साईड खालच्या बाजूला असताना तुम्ही याला लावायचा आहे, उलटा लावू नका. तर यासाठी आपल्याला याच्यामध्ये फिक्स करून घेऊया आपण आणि होल्स मॅच करून घेऊया कॅबिनेट आणि एस एम पी एसचे. तर त्यानंतर आपल्याकडे या टाईपचे स्क्रू येतात जे की कॅबिनेटमध्येच भेटतात. तर हे एस एम पी एसच्या फिक्सिंगसाठी असतात तिथे. तर आपण याचे स्क्रू व्यवस्थित पद्धतीने लावून घेऊ. तर चारही स्क्रू टाईट करून आपण एस एम पी एस इथे फिक्स केलेला आहे. तर इथे तुम्हाला एक प्रॉब्लेम सांगतो मी या कॅबिनेटसोबत काय आहे. तर आपला जो मदरबोर्ड आहे तो H eight one micro A T X आहे, तर तो त्याची सी पी यू पिन आपल्याला या इथे वरच्या साईडला भेटते आणि याची वायर आपल्याला या वरच्या कटआउटमधून घ्यायची आहे. पण आपला मायक्रो एटीएक्स असल्यामुळे हा मदरबोर्ड असा वरच्या साईडला जाईल आणि ती कटआउट झाकल्या जाईल. तर आपल्याला सगळ्यात पहिले इथून फॅनचा कनेक्टर बाहेर टाकायचा आहे आणि सी पी यूचा फोर पिन कनेक्टर आत टाकायचा आहे. त्यानंतर मदरबोर्ड इथे लावायचा आहे. म्हणून मी सगळ्यात पहिले इथे पॉवर सप्लाय लावून घेतला, जेणेकरून आपल्याला पुढे प्रॉब्लेम नको यायला. तर या इथे मी फॅनचा कनेक्टर बाहेर टाकतो आणि सी पी यूचा फोर पिन कनेक्टर आहे तो मध्ये टाकतो आणि त्यानंतर आपण इथे मदरबोर्ड फिक्स करणार आहोत. तर इथे मी दोन्ही प्रकारच्या केबल इथून बाहेर काढलेल्या आहे आणि आपण इथे मदरबोर्ड फिक्स करू शकतो. पण त्या पहिले आपल्याला इथे इनपुट आउटपुट शील्ड लावावं लागेल बॅक साईडला कॅबिनेटच्या. तर या ठिकाणी ही शील्ड लागणार आहे. तर त्या पहिले आपण याला एकदा ओपन करून घेऊया आणि पोर्ट्सच्या हिशोबाने आपल्या ह्या पट्ट्या आहेत त्या तोडून घ्यायच्या आहेत, एच डी एम आयच्या वगैरे ज्या काही आपल्याला लागणार आहेत त्या. आणि इथे आपल्याला ही इनपुट आउटपुट शील्ड लावायची आहे. आणि लक्ष असू द्या मित्रांनो, ते जे तीन राऊंड आहेत ते बॉटमच्या साईडला ठेवा, जे की ऑडिओ आउट आहेत, नाहीतर तुमचा मदरबोर्ड इथे फिक्स बसणार नाही. आणि इथे आपण I O shield लावलेली आहे. तर यानंतर आपल्याला करायचं काय आहे, तर फोम आहे, त्या फोमला मदरबोर्डच्या स्क्रू होलच्या हिशोबाने होल पाडायचे आहेत. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला ती फोम ठेवायची तर ठेवा, नाही ठेवायची तर नका ठेवू. तर आपण इथे हे एकदा मॅच करणार आहोत स्क्रूज आणि होल, आणि त्यानंतर आपण याला स्क्रूने टाईट करणार आहे. आणि स्क्रूने टाईट करण्याच्या वेळेस आपण जे पोर्ट्स आहेत मागे आयो शील्डला फिक्स येतात की नाही ते बघून घ्या, नाही तर तुम्हाला इथे इनपुट आउटपुटसाठी काही कनेक्ट करता येणार नाही. तर आपण मदरबोर्ड फिक्स केलेला आहे. तर आता बारी आहे इथे सगळ्या टाईपचे कनेक्टर्स आणि केबल्स लावून घेण्याची, जसं की आपला मदरबोर्डचा ट्वेंटी फोर पिन कनेक्टर, नंतर सी पी यूचा फोर पिन कनेक्टर, या प्रकारचे आपल्याला सगळे कनेक्शन करून घ्यायचे आहेत. त्यानंतर येतो आपला मेन युनिट, आपला graphic card R X five ninety. तर हा आपल्याला इन्स्टॉल करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला याची कटआउट जी आहे ती मॅच करावं लागेल आपल्या मदरबोर्डच्या पी सी I express स्लॉटसाठी आणि त्या हिशोबाने आपल्याला इथे फिक्स करावं लागेल. तर इथे लॉकिंग सिस्टम आहे आणि ग्राफिक कार्ड लावल्यानंतर आपल्याला हे लॉक बंद करायचं आहे व्यवस्थित. तर सगळ्यात पहिले आपण बॅक पॅनलला कोणत्या कोणत्या आपल्या ज्या प्लेटा आहेत त्या तोडायच्या आहेत. तर हे बघण्यासाठी आपण ग्राफिक कार्ड ठेवून बघू आणि आपल्याला इथे सेकंड आणि थर्ड नंबरची प्लेट तोडायची आहे. तर त्यासाठी आपल्याला हा पहिले पॅनल खोलून घ्यावा लागेल आणि पॅनल खोलण्यासाठी आपल्याला याचे स्क्रू काढून ही जी प्लेट आहे हिला हलकासा मागे ढकलायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे ग्राफिक कार्ड ठेवून आपल्याला एकदा पुन्हा चेक करायचं आहे की आपल्याला नेमक्या कोणत्या प्लेटा काढावं किंवा तोडावं लागतील. तर आपण याच्यात पहिले ग्राफिक कार्ड फिक्स करून बघून घेऊया. तर सेकंड जी प्लेट आहे तिथे आपले आउटपुटचे स्लॉट येणार आहेत आणि थर्ड प्लेट आहे ते व्हेंटिलेशनसाठी, तर थर्डसुद्धा आपल्याला रिमूव्ह करावं लागणार आहे. तर मी इथे थर्डवाली पट्टीसुद्धा काढून घेतो आणि आता आपण याच्यात ग्राफिक कार्ड फिक्स करणार आहोत. तर ग्राफिक कार्ड फिक्स करण्यासाठी याची कटआउट एकदा चेक करा पुन्हा आणि कटआउट चेक केल्यानंतर हे जे दोन पॉईंट्स आहेत तर ते कॅबिनेटच्या पलीकडे थोडीशी जागा असते तिथे फिक्स येतात, त्यामुळे आपण थर्ड पट्टीसुद्धा काढली नाही तर हा ग्राफिक कार्ड इथे फिक्स बसला नसता. आणि ग्राफिक कार्ड लावण्यासाठी आपल्याला थोडासा प्रेस करायचा आहे तेव्हा हा ग्राफिक कार्ड व्यवस्थित बसेल. आणि त्यानंतर आपण डायरेक्ट स्क्रू अप याला करू शकत नाही, तर आपल्याला सगळ्यात पहिले ही पट्टी ही पट्टी लावावं लागेल आणि त्यानंतर वरतून आपल्याला स्क्रू लावायचे आहेत, नाहीतर ग्राफिक कार्ड लूज बसेल आणि शॉर्ट सर्किट होऊन आपला खूप मोठा लॉस होऊ शकतो याच्यात. तर चला तर आपण याचे होल मॅच करून याला एकदा स्क्रू अप करून घेऊया आणि या इथे आपला ग्राफिक कार्ड एकदम फिक्स पद्धतीने बसलेला आहे. तर आता बारी आहे सगळे कनेक्टर्स लावून घेऊया ग्राफिक कार्डचा वगैरे वगैरे, तर आपण ते सुद्धा काम यामध्ये लगेच करून घेऊया. तर इथे मी कॅबिनेटची दुसरी साईड केलेली आहे आणि ही जी मधली कटआउट दिसत आहे तुम्हाला, तर याच्यामधून आपण मदरबोर्डसाठी जाणारी ट्वेंटी फोर पिन जी कनेक्टर आहे ती आपण याच्यातून टाकणार आहोत. त्यानंतर आपल्याला लावायचा आहे ग्राफिक कार्डचा जो कनेक्टर असतो एट पिनचा, तर त्यासाठी या कॅबिनेटमधून खालून जागा दिली गेली आहे. तर मी तुम्हाला एकदा पलीकडून दाखवतो की आपल्याला कनेक्टर कुठून घ्यायचा आहे याच्यात. आणि तुम्ही इथे बघू शकतात की आपल्याला या साईडने तो कनेक्टर पुढे घ्यायचा आहे आणि पुढे ग्राफिक कार्डला इथे आपल्याला तो कनेक्ट करायचा आहे. तर ते सुद्धा करून घेऊया आपण एकदा. तर या इथे मी सगळे जे कनेक्टर्स आहेत ते मदरबोर्डवर लावले आहेत, graphic card, twenty four pin connector आणि सी पी यूचा पॉवर कनेक्टर. तर आता आपण पुढे जाऊया आणि आपली एस एस डी लावूया. तर इथे माझ्याकडे एक एकशे वीस जी बीची एस एस डी आहे ज्याच्यात माझा विंडोज इलेवन आहे डब्ल्यू डी ग्रीनची, आणि दुसरी एस एस डी आहे ती क्रुशल वन टेराबाईटची ज्याला मी स्टोरेज म्हणून यूज करणार आहे. तर यांना आपण फिक्स करूया.
तर या इथे तुम्ही बघू शकतात जी एकशे वीस जी बी आहे विंडोज इलेवनवाली ती, आणि या इथे मी दुसरी एस एस डी फिक्स केली आहे. आता यांचे कनेक्शन आपल्याला करायचे आहे, तर त्यासाठी मी कॅबिनेट पलटवून घेतो आणि आपल्याला पॉवर सप्लायमध्ये साटा पॉवरची केबल भेटते, तर त्याला आपण या पद्धतीने लावू शकतो. तर या इथे मी एस एस डीचे कनेक्शन करून घेतले आहे आणि माझ्याकडे एक जुनी दोन टेराबाईटची एक हार्ड ड्राईव्ह पण होती, तर तिलासुद्धा मी कनेक्ट करून घेतलं आहे. आणि इथे केबल मॅनेजमेंटचा माझा मोस्टली पार्ट कव्हर झाला आहे. तर आता राहिलेल्या गोष्टी आहेत तर ते म्हणजे फॅन कनेक्टर आणि फ्रंट पॅनलचं कनेक्शन. तर इथे सगळ्यात पहिले आपण फॅन कनेक्टर करून घेऊ. तर आपल्याकडे फ्रंटला तीन आणि बॅकला एक असे चार फॅन आहेत. तर आपल्याला सगळे जे फॅनचे कनेक्टर आहे ते आपसात कनेक्ट करून घ्यायचे आहे आणि जो मॉलेक्सचा जो कनेक्टर असतो आपला पॉवर सप्लायमध्ये त्याने याला डायरेक्ट पॉवर द्यायची आहे. तर इथे फॅनसोबत आपल्याला मॉलेक्स आणि फोर पिन कनेक्टर जो की मदरबोर्डवर लागतो तर ते सुद्धा भेटला आहे. तर याला आपल्याला मदरबोर्डवर डायरेक्ट कनेक्ट करायचं नाही, तुम्ही सिंगल फॅन लावू शकतात पण चारच्या चार फॅन लावू नका, याने तुमच्या मदरबोर्डवर लोड येईल. तर बेनिफिट राहील की आपण डायरेक्ट याला पॉवर सप्लायला कनेक्ट करू. तर मित्रांनो आता राहिलं फक्त फ्रंट पॅनलचं कनेक्शन. तर ह्या इथे तुम्ही जे बघू शकतात तर इथे आपल्याला जे पॉवर ऑन ऑफ आणि एल ई डी इंडिकेटर्स आहे फ्रंटला तर त्याचं कनेक्शन आहे. तर याला घाबरायचं नाही आहे, तर तुम्ही सरळ तुमचा मॅन्युअल ओपन करा आणि मॅन्युअलवर तुम्हाला याचे इन्स्ट्रक्शन भेटून जातील. तर जास्तीत जास्त लोक याला कन्फ्यूज होतात, कोणती पिन कुठे लागेल आणि घाबरून जातात. तर याच्यातला काहीही करू नका, इन्स्ट्रक्शन भेटेल तुम्हाला मॅन्युअलवर, ते फॉलो करा आणि तुमचं काम इथे होऊन जाईल. तर मी या प्रकारानेच इथे कनेक्शन करून घेतो. तर आता राहिलं आहे आपलं फ्रंटचा ऑडिओ आणि फ्रंटचा यू एस बी आहे टू पॉईंट ओ. तर त्याचं इथे आपल्याला इथे फ्रंट ऑडिओ आहे आणि या इथे यू एस बीचं कनेक्टर आहे, तर हे सुद्धा मी एकदा कनेक्ट करून घेतो. तर या कॅबिनेटमध्ये आपल्याला फ्रंटला U S B three point ओचं कनेक्टरसुद्धा भेटतं आणि या मदरबोर्डवर सुद्धा स्लॉट आहे, तर हे सुद्धा आपण एकदा कनेक्ट करून घेऊ. तर मित्रांनो आपला इथे बजेट गेमिंग बीस्ट तयार झालेला आहे अंडर ट्वेंटी थाउजंड. तर इथे मी केबल मॅनेजमेंट बघू शकता तुम्ही कसं केलं आहे, पण या कॅबिनेटचा मायनस पॉईंट आहे की इथे केबल मॅनेजमेंटमध्ये जागा आपल्याला कमी भेटते, तरी मी ट्राय केला आहे की इथे केबल जास्तीत जास्त हाईड राहतील. तर इथे आपला Windows eleven budget gaming P C मी तुम्हाला एकदा ऑन करून दाखवतो की याचा लुक कसा येणार आहे. तर चला आपण याचा पॉवर ऑन करूया. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, काही विचारायचं सांगायचं असेल तर कमेंट जरूर करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.